दोन हजार चोवीस हे वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचे सार्थ त्रिशती वर्ष आहे. याच प्रसंगाचे औचित्य साधून सव्वीस जून ते एकोणतीस जून दोन हजार चोवीस दरम्यान जळगाव येथे नूतन मराठा महाविद्यालयाच्या प्रांगणावर छत्रपती शिवाजी महाराज नगरीत श्रीशिवचरित्र साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. संमेलनाचे निमंत्रक प्राचार्य लक्ष्मणराव देशमुख आणि नियंत्रक रवींद्र पाटील पाचोरा यांनी याबाबत पत्रकार परिषदेत माहिती दिली. यावेळी संमेलनाच्या आयोजन समिती सदस्य संदीपजी तापकीर, शंकरराव जाधव उपस्थित होते. या संमेलनात शिवकालीन शस्त्रे, नाणी, पगड्या, महाराजांचे आरमार, वीरगळ, समाधीस्थाने, चित्रे या विषयांवरील विविध प्रदर्शने, शाहिरी पोवाडे, जागरण गोंधळ, भारूड यांचे सादरीकरण होणार असून शिवपूर्वकालीन व शिवोत्तरकालीन संत साहित्य आणि शिवराज्याभिषेक गरज, उपलब्धी व दूरगामी परिणाम या विषयावर विशेष चर्चासत्र रंगणार आहेत. या संमेलनामध्ये श्री शिवछत्रपतींचे चरित्र, शक्ती आणि भक्ती, श्री शिवछत्रपतींचे पत्रे, श्री शिवछत्रपतींचा अवगत असलेले नकाशा तंत्र, भारतीय ज्ञानपरंपरा आणि श्री शिवछत्रपती, छत्रपतींचे मुलकी व्यवस्थापन, छत्रपती शिवाजी महाराजांचे व्यापारी धोरण, शाहू फुले आंबेडकर यांच्या दृष्टिक्षेपातील छत्रपती शिवराय या आणि अशा अनेक विषयांवर भारतातील अनेक मान्यवर अभ्यासक आपले मत व्यक्त करणार आहेत. हे संपूर्ण संमेलन नूतन मराठी विद्यालय जळगाव येथे होणार असून इतिहास प्रबोधन संस्था महाराष्ट्र आणि नूतन मराठा विद्यालय जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच वनसंपदा बहुउद्देशीय संस्था धरणगाव, राधेश्याम एज्युकेशनल फाउंडेशन छत्रपती संभाजीनगर, गडसंवर्धन प्रतिष्ठान पुणे, कनिष्ठ महाविद्यालयीन इतिहास परिषद महाराष्ट्र आणि श्री दादासाहेब केशवराव भोईटे इतिहास संशोधन मंडळ जळगाव यांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आले आहे. शिवचरित्र सकारात्मक रीतीने पुढील पिढीस हस्तांतरित करावे या उद्देशाने इतिहास प्रबोधन संस्था आणि नूतन मराठी विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने या संमेलनाचे आयोजन करण्यात आलं आहे. या संमेलनास बारा मावळ प्रांतातील नद्या आणि गडदेवता येणार आहेतच, शिवाय शिवनेरीची आणि रायगडची माती पण येणार आहे. या संमेलनाच्या निमित्ताने शिवरायांच्या स्वराज्याविषयीचा दृष्टिकोन म्हणजेच बारा बलुतेदार आणि अठरा अलुतेदार म्हणजेच मराठा मावळा या संमेलनात सामील व्हावा असे उद्देश असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय.
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट शंकर भगवानराव जाधव, इतिहास प्रबोधिनी संस्था सहसचिव. विश्वातलं पहिलं शिवचरित्र साहित्य संमेलन हे जळगाव येथे सव्वीस जून ते एकोणतीस जून या दरम्यान होत आहे. त्याचा उद्देश की हे छत्रपती शिवरायांचे तीनशे पन्नासावं राज्याभिषेक दिन असल्यामुळे हा कार्यक्रम आपण विश्वातलं पहिलं शिवचरित्र साहित्य संमेलन घेतोय. आतापर्यंत अनेक साहित्य संमेलन झाली, पण छत्रपती शिवरायांचं एवढं साहित्य उपलब्ध असताना सुद्धा त्या एकाही साहित्य संमेलनामध्ये छत्रपती शिवरायांचा काही विषय झालेला नाही. ज्या राजांनी शब्दव्यवहार कोश तयार केला त्या राजांचा हा शिवचरित्र साहित्य संमेलन घेतोय. याचे अध्यक्ष असणारे विजयरावजी देशमुख, जे शककर्ते शिवराय या उत्कृष्ट छत्रपती शिवरायांच्या ग्रंथाचे जे लेखक आहेत ते विजयरावजी देशमुख. उद्घाटक आहे शिवेंद्रराजे भोसले हे उद्घाटक असणार आहे. त्याच्यानंतर स्वागताध्यक्ष डॉक्टर राजूमामा भोळे हे असणार आहे आणि स्मिताताई, आत्ताच नूतन खासदार झालेल्या त्या स्मिताताई वाघही प्रमुख पाहुणे म्हणून ह्या उपलब्ध असणार आहे. आणि ह्या ज्या चार दिवसामध्ये छत्रपती शिवरायांच्या जीवनचरित्रावरती जे महाराजांनी तयार केलेलं, ज्याला म्हणतो आपण शस्त्रास्त्र प्रदर्शन असणार आहे, त्याच्यानंतर नाणे प्रदर्शन असणार आहे. महाराज हे राज ज्याला आरमार प्रमुख असल्याने छत्रपती शिवरायांचं जे आरमार होतं त्यांच्या होड्यांचं प्रदर्शन असणार आहे. त्याच्यानंतर शिवरायांच्या शस्त्रास्त्र प्रशिक्षण आणि संचलन हे दोन्ही गोष्टी त्या ह्या चार दिवसामध्ये दाखवल्या जाणार आहे. आणि अनेक शिवरायांवरती जे ग्रंथ लिहिले गेलेले त्या ग्रंथाचं प्रदर्शनसुद्धा त्या ह्या चार दिवसामध्ये दाखवलं जाणार आहे.